माझं नाव आहे रामेश्वर मुरलीधर गायगोळ. माझी कविता आहे तुझा रस्ता. हे चढ उतार ही नागमोडी वळणं, हे चढ उतार ही नागमोडी वळणं, अवघड आहे कळणं हा रस्ता. हे चढ उतार ही नागमोडी वळणं, अवघड आहे कळणं हा रस्ता. तुझ्या रस्त्याला चुकून का होईना, अवघड आहे मिळणं हा रस्ता. तुझा रस्ता शोधता शोधता माझा हरवायची वेळ आली. तुझा रस्ता शोधता शोधता माझा हरवायची वेळ आली. खाच खळगे रस्त्यावर खूप खाल्ल्या खस्ता. तुझ्या रस्त्याला चुकून का होईना, अवघड आहे मिळणं हा रस्ता. अशी कलती सांज आणि आठवण तुझी, अशी कलती सांज आणि आठवण तुझी, हे समीकरण फार जुनं आहे. रोज अशा संध्या जातात आठवणी पुसता पुसता. तुझ्या रस्त्याला चुकून का होईना, अवघड आहे मिळणं हा रस्ता. रस्ता रस्त्याला भेटणार नाही, मी सांगेल तुला पटणार नाही. रस्ता रस्त्याला भेटणार नाही, मी सांगेल तुला पटणार नाही. आता तुझी आठवण असते रोज उठता बसता. तुझ्या रस्त्याला चुकून का होईना, अवघड आहे मिळणं हा रस्ता. हे चढ उतार हे नागमोडी वळणं, अवघड आहे कळणं हा रस्ता. तुझ्या रस्त्याला चुकून का होईना, अवघड आहे मिळणं हा रस्ता. तुझ्या रस्त्याला चुकून का होईना, अवघड आहे मिळणं हा रस्ता. धन्यवाद.